तळबीड तालुका कराड येथील ईश्वरी राजेंद्र मोहिते हिची इंडियन एअरफोर्स टेक्निकल विभागामध्ये निवड झाली आहे. या निवडीबद्दल तासवडे ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने युवा नेते अमित जाधव यांनी तळबीड येथे ईश्वरी मोहितेचा सन्मान केला. यावेळी माजी सरपंच राजेंद्र मोहिते, तुषार जाधव, हनुमंत जाधव, विकास जाधव तसेच तळबीड गणाचे नेते उमेश मोहिते, अनिल मोहिते व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना अमित जाधव म्हणालेत,
आम्ही या ठिकाणी तळबीडगावची सुकन्या ईश्वरी राजेंद्र मोहिते ही जी एअरफोर्समध्ये टेक्निकल पदावर या ठिकाणी निवड झाली. खरं बघितलं तर ग्रामीण भागामधून प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा आजच्या या युगामध्ये महिला या अत्यंत चांगल्या पदावर पोहोचत आहेत आणि खरं बघितलं तर या पदावर जात असताना त्यांच्या कुटुंबियाचाही त्यांना पाठिंबा मिळणं आवश्यक असतं. राजेंद्र मोहिते आबा यांनी त्यांना NCCमध्ये तिला प्रोत्साहन दिलं आणि आज तिनं पुणे या ठिकाणी सुद्धा देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीमध्ये NCCमध्ये परेड केली आणि तिथं तिला ते कौतुकाची थाप मिळाली. आज तिची या ठिकाणी एअरफोर्समध्ये नियुक्ती झाली, त्याबद्दल आम्ही तासवडे ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी तिचं अभिनंदन आणि सत्कार करण्यासाठी आलेलो आहोत. तिला पुढील काळासाठी तिच्या या नोकरीच्या कालावधीमध्ये ती उच्च पदस्थ अधिकारी पदावर सुद्धा तिची निवड व्हावी या ठिकाणी मी आपणा सर्वांच्या वतीनं तिला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.